विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगानं करमाळा पोलीसच्या वतीनं करमाळा पोलीस हद्दीमध्ये ज्या आरोपीवरती शरीराविषयीचे दोनपेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत, अशा 11 गुन्हेगारावरती कायम हद्दपारीचा प्रस्ताव आम्ही पाठवलेला आहे. त्याचप्रमाणे 102 लोकांवरती तात्पुरत्या स्वरूपामध्ये हद्दपारीचा प्रस्ताव आम्ही पाठवलेला आहे. तसंच BNSS 129 प्रमाणे 12 लोकांवरती आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे. तसंच जवळपास 449 लोकांवरती 126 प्रमाणे तहसीलदार यांच्याकडे कारवाईकरता पाठवलेला आहे. तसंच दोन सभा लोक विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगानं 93 प्रमाणे ज्या लोकांवरती दोनपेक्षा जास्त गुन्हे दाखल, दारूबंदी गुन्हे दाखल आहे, अशा लोकांवरती 32 लोकांवरती आम्ही प्रस्ताव पाठवलेले आहे. अशा प्रकारे आम्ही एकूण कारवाई केलेली आहे, प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. आणि माझं सांगणं असं आहे, लोकांना आवाहन आहे की विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं कुठल्याही गावामध्ये, कुठल्याही विभागामध्ये कुणीही शांत तंटा भांडणं करू नये, शांततेनं मतदान करावं. जर कोणी या कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण करत असेल किंवा कायदा सुव्यवस्था बिघडत असतील, तर त्यांच्यावरती कायदेशीर कठोर कारवाई करण्यात येईल, कुणाची गय केली जाणार नाही.